स्वातंत्र्यानंतर जवळपास चार दशकं मुंबई म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला, काँग्रेसचा ब्रँड, मुंबई म्हणजेच काँग्रेस अशी ओळख म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे बी एम सी जणू काँग्रेसची खाजगी मालमत्ता, जिथे विरोधकच नव्हते, स्पर्धाच नव्हती. महापौर कोण हा प्रश्न नव्हता, काँग्रेसचा महापौर कोण होणार हाच प्रश्न असायचा. पण आज परिस्थिती पूर्ण बदलली आहे. एकेकाळी शंभर पेक्षा अधिक जागा सहज जिंकणारा काँग्रेस पक्ष आज बी एम सीच्या रणांगणात फक्त एक प्रेक्षक बनून राहिलाय. राजकीय वर्चस्वाचा महासागर आज राजकीय वाळवंटात बदललाय. आणि प्रश्न एकच, मुंबईत काँग्रेसचा बुरुज नेमका कशामुळे ढासळला? इतकी मजबूत संघटना, राष्ट्रीय ओळख, तरी काँग्रेसने मुंबई का गमावली? काँग्रेसचा उदय, वर्चस्व, चुका, प्रतिस्पर्ध्यांचा उदय आणि अखेर मुंबईवरील पकड कशी हळूहळू सैल झाली, हे सगळं तुम्हाला अगदी टप्प्याटप्प्याने समजेल. नमस्कार, मी विहंग ठाकूर. एकोणीसशे साठमध्ये maharashtra राज्य निर्माण झालं आणि त्यानंतर जवळपास पंचवीस वर्ष मुंबईच्या नागरी राजकारणावर काँग्रेसने निर्विवाद सत्ता गाजवली. त्या काळात निवडणुकीत काँग्रेसमध्ये गटबाजी असली तरी बाकी पक्ष नावापुरता होते. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे अडुसष्ट या काळात बी एम सीचे सर्व एकवीस महापौर काँग्रेसचे होते. त्यापैकी पंधरा गैरमराठी म्हणजेच काँग्रेसचं नेतृत्व शहरव्यापी आणि शहराचं कॉस्मोपॉलिटन स्वरूप दोन्ही त्यात दिसत होतं. पण याच काळात काँग्रेसच्या पुढे एक नवी शक्ती उभी राहत होती, ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena. एकोणीसशे अडुसष्टच्या बी एम सी निवडणुकीत काँग्रेस एकशे चाळीस पैकी पासष्ट जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला. पण महापौरपद मात्र हातातून निसटलं आणि शिवसेनेचे डॉक्टर हेमचंद्र गुप्ते महापौर झाले. एकोणीसशे बहात्तरमध्येही हाच पॅटर्न पुन्हा दिसला. काँग्रेसला महापौरपद आपल्याकडे ठेवता आलं नाही. मुंबईची निवडणूक फक्त गव्हर्नन्स, विकास, प्रशासन यावर आधारित राहिली नव्हती. ती ओळख आता स्थानिक भावनांचा उदय आणि मराठी माणूस या भावनिक राजकारणाकडे वळत होती. महानगरपालिकेवरील वर्चस्व पहिल्यांदा डळमळलं. या सलग धक्क्यानंतर काँग्रेसने एक असा निर्णय घेतला ज्याला अनेकांनी राजकीय आत्मघात म्हटलं, ती म्हणजे शिवसेनेशी हात मिळवणी. वैचारिकदृष्ट्या एकमेकांच्या पूर्ण विरुद्ध असलेल्या दोन पक्षांची ही युती लोकांना कधीच पचली नाही. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जनता पक्षाच्या प्रचंड लाटेत काँग्रेस आणि Shivsena दोघांचाही दारुण पराभव झाला.
या युतीनं काँग्रेसला लाभ तर दूरची गोष्ट, उलट मुंबईतील तिची ताकद पहिल्यांदाच किरकोळ पातळीवर आली. एकेकाळी अभेद्य मानल्या जाणाऱ्या बुरुजाचा ढासळण्याचा हा दुसरा निर्णायक टप्पा ठरला. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात काँग्रेसचा सर्वात मोठा प्रतिस्पर्धी कोण होता? तर काँग्रेसच. कारण अंतर्गत गटबाजी, कुरघोड्या आणि गटबाजीने पक्षच आतून पोखरू लागला. सगळ्यात मोठा विस्फोट झाला एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बी एम सी निवडणुकीच्या तोंडावर. एका बाजूला मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आणि दुसऱ्या बाजूला मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष मुरली देवरा. या संघर्षात वसंतदादांनी दोन विधानं केली आणि राजकारणच उलटपालटं झालं. मुंबई इतकी श्रीमंत झाली आहे की तिला केंद्रशासित प्रदेश करण्याची चर्चा सुरू आहे. मुंबई maharashtra त आहे, पण मला maharashtra मुंबईत दिसत नाही आणि बस, हेच विधान शिवसेनेसाठी शस्त्र बनलं. मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा धगधगला. शहरभर संतापाची लाट उसळली आणि निकाल काय आला? तर Shivsena एकशे एकोणचाळीस पैकी चौऱ्याहत्तर जागा जिंकते. काँग्रेस पक्षाला सदतीस जागांवर समाधान मानावं लागतं आणि इथेच काँग्रेसचा बुरुज पुन्हा एकदा कोसळला. बी एम सी निवडणुकीच्या इतिहासातील काँग्रेसची ही सर्वात मोठी घसरण होती. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये काँग्रेसने एकशे बारा जागांसह जबरदस्त पुनरागमन करत बी एम सीत पुन्हा पूर्ण बहुमत मिळवलं. पण हे पुनरुज्जीवन जास्त काळ टिकलं नाही. केवळ पाच वर्षात एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये Shivsena भाजप युतीनं सत्ता काबीज केली. शिवसेनेची मजबूत संघटना शक्ती आणि मराठी अस्मितेचा प्रभाव यामुळे काँग्रेस हळूहळू मागे पडू लागली आणि याच वर्षापासून काँग्रेसच्या घसरणीचा प्रवास सुरूच राहिला. दोन हजार सात हे वर्ष काँग्रेससाठी निर्णायक ठरू शकत होतं. त्या काळात Shivsena मोठ्या प्रमाणावर पक्षांतराच्या टप्प्यात होती आणि त्यांची संघटनात्मक पकड कमकुवत झाली होती. काँग्रेसकडे सत्ता हस्तगत करण्याची उत्तम संधी होती, पण पक्षाने एन सी पीशी युती न करण्याचा निर्णय घेतल्याने आणि अंतर्गत गटबाजी उफाळल्यानं ही संधी हातातून गेली. विलासराव देशमुख, नारायण राणे आणि गुरुदास कामत यांच्यातील परस्पर संघर्षामुळे परिस्थिती आणखीन बिकट झाली आणि काँग्रेस केवळ पंच्याहत्तर जागांवर थांबली. जिंकण्याची संधी असूनही गटबाजीने पराभव निश्चित केला आणि हा तो क्षण ठरला ज्यानंतर पक्ष कधीच वर आला नाही. दोन हजार बारा ते दोन हजार सतराचा काळ काँग्रेससाठी घसरणीचा मोठा टप्पा ठरला. दोन हजार बारामध्ये पक्षाला बावन्न जागा मिळाल्या, तर दोन हजार सतरामध्ये हा आकडा घसरून फक्त एकतीसवर आला. मुंबईतील लोकसंख्या आणि मतदारसंघाची सामाजिक संरचना बदलली. मुस्लिम दलित मतपेढी विभागली आणि कमजोर झाली.
दुसरीकडे Shivsena आणि भाजप यांनी ओळख, अस्मिता आणि मजबूत संघटन शक्तीवर आधारित राजकारण अधिक प्रभावीपणे पुढे नेलं. त्यातूनच काँग्रेस पक्ष शहराच्या राजकीय नकाशातून हळूहळू अदृश्य होऊ लागला. आज मुंबईत सर्वात संघटित, सर्वात संपन्न आणि जमिनीवर उभा राहिलेला पक्ष म्हणजे भाजप. भक्कम आर्थिक क्षमता, प्रत्येक गल्लीत पोहोचणारं रिअल टाइम नेटवर्क आणि आक्रमक हिंदुत्व. आणि दुसरीकडे Shivsena शिंदे गट आणि Shivsena उद्धव गट अशा दोन भागात शिवसेनेचं विभाजन झालं असलं तरी मुख्य लढाईतून काँग्रेस आजही बाहेरच आहे. राजकारणाच्या मुख्य रंगमंचावर दोन तीन खेळाडू भिडत आहेत आणि काँग्रेस फक्त स्टेजच्या कडेवर उभा असलेला प्रेक्षक आहे. आज काँग्रेससमोर तीन ज्वलंत संकटं उभी आहेत. काँग्रेसचं संघटन जे विस्कळीत, कमजोर आणि गल्ल्यांपर्यंत न पोहोचणार आहे. काँग्रेसकडे सर्वमान्य नेतृत्व नाही. काँग्रेसमध्ये एकमताचा अभाव दिसतोय. सततचे गटातटाचे राजकारण सध्या सुरू आहे. काँग्रेसचं पारंपरिक कोर वोट बँक हळूहळू इतर पक्षांकडे वळतंय. या तिन्ही कारणांमुळे काँग्रेस मुंबईत आज फक्त नावापुरती उपस्थिती राखून आहे. खऱ्या स्पर्धेत मात्र जवळपास दिसत नाहीये. मुंबई काँग्रेसच्या हातून निसटली त्यामागे अनेक स्तरांवरच्या चुका आणि कमकुवतपणा जबाबदार आहे. राजकारणाचा वेग ओळखण्यात पक्ष अपयशी ठरला. शिवसेनेशी केलेली युती उलटी ठरली. चार दशकांहून अधिक काळ चाललेली अंतर्गत गटबाजी आणि नेतृत्वाचा सततचा अभाव यामुळे संघटना आतूनच ढासळली आहे. बदलती लोकसंख्या, बदलते शहरी प्रश्न आणि त्याचवेळी अधिक आक्रमक आणि संघटित प्रतिस्पर्धी Shivsena आणि भाजपा यांनी मुंबईचं राजकारण पूर्णपणे बदलून टाकलं. आज काँग्रेस फक्त मुंबईचा इतिहास बनून राहिली आहे, पण वर्तमान आणि भविष्य घडवण्यासाठीचं नेतृत्व आजच्या घडीला काँग्रेसकडे नाहीये. तर तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस मुंबईत पुन्हा उभारी घेऊ शकते का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल.